नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 1 दहावा पाठ ओळख भारताचीचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, पुढील विधानातील चूक दुरुस्त करून विधाने पुन्हा लिहा. 1. हिमाचल प्रदेशात कॉफीचे मळे आहेत. उत्तर, केरळ व कर्नाटक राज्यात कॉफीचे मळे आहेत. पुढील विधान आहे, कोकण प्रदेश भारताच्या पूर्व भागात आहे. हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान आहे, कोकण प्रदेश भारताच्या पश्चिम भागात आहे. 3. त्रिपुरा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. हे विधान चूक आहे. बरोबर विधान आहे, गोवा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. चौथं विधान आहे, साबरमती नदी मध्य प्रदेशातून वाहते. त्याचं उत्तर आहे, साबरमती नदी गुजरातमधून वाहते. पाचवं विधान आहे, सह्याद्री पर्वत आंध्र प्रदेशात आहे. उत्तर, सह्याद्री पर्वत महाराष्ट्रात आहे. हे विधान बरोबर आहे. प्रश्न 2, पाठ्यपुस्तक पान क्रमांक 44 व 47 वरील नकाशे अभ्यासा व कोणत्या नद्या कोणत्या राज्यातून वाहतात ते नोंदवा. पहिली नदी आहे गंगा. गंगा नदी उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगालमधून वाहते. दुसरी नदी आहे बियास. बियास नदी हिमाचल प्रदेश व पंजाबमधून वाहते. 3. गोदावरी. गोदावरी नदी महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेशमधून वाहते. 4. नर्मदा. नर्मदा नदी मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरातमधून वाहते. 5. ब्रह्मपुत्रा. ब्रह्मपुत्रा नदी असम आणि अरुणाचल प्रदेशमधून वाहते. 6. साबरमती. साबरमती नदी राजस्थान आणि गुजरातमधून वाहते. कावेरी. कावेरी नदी कर्नाटक आणि तामिळनाडूमधून वाहते. 8. कृष्णा. कृष्णा नदी महाराष्ट्र आणि कर्नाटकमधून वाहते. पुढील प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा.
पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणत्या भागास भारतीय द्वीपकल्प म्हणतात? उत्तर, भारतीय भूखंडाच्या तीन दिशांना पाण्याने व्यापलेल्या व दक्षिणेकडे निमुळत्या होत जाणाऱ्या भागास भारतीय द्वीपकल्प म्हणतात. पुढील प्रश्न आहे, अंदमान आणि निकोबार बेटांचा समूह कोणत्या जलभागात आहे? उत्तर, अंदमान आणि निकोबार बेटांचा समूह बंगालच्या उपसागरात आहे. पुढील प्रश्न आहे, भारताची उत्तरेकडील सीमा कोणत्या पर्वतामुळे तयार झालेली आहे? उत्तर, भारताची उत्तरेकडील सीमा हिमालय पर्वतामुळे तयार झालेली आहे. 4. भारताच्या दक्षिणेस कोणती सामुद्रधुनी आहे? उत्तर, भारताच्या दक्षिणेस पाल्कची सामुद्रधुनी आहे.